पन्हाळ्याच्या हल्ल्याच्या प्रसंगी सेनापती नेताजी पालकरने ऐन प्रसंगी कुचराई केली आणि वर उद्धटपणे वर्तणूक केली. त्याची शिक्षा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यास त्याच्या पदावरून दूर करून दिले होते. महाराज नेताजीची समजूत घालत बसले नाहीत. दुसरा सेनापती प्रतापराव गुजर याचीही महाराजांनी गय केली नाही. खासा बेहलोल खान तावडीत सापडला असता त्यास सही सलामत कसा जाऊ दिला याचा जाब त्यांनी सेनापतीस खडसावून विचारला. म्हणजे नेताजी पालकर शिवाजी महाराजांवर रुसून शत्रूस मिळाला तेव्हा स्वराज्याचे फार मोठे नुकसान झाले नाही, कारण एकतर त्याच्याबरोबर स्वराज्याचे लष्कर गेले नाही आणि दुसरे असे की स्वराज्याचा शकट शिवाजी महाराजांसारख्या धुरंधर राज्यकर्त्याच्या हाती होता. पण राजाराम महाराजांच्या काळात परिस्थिती बदललेली होती. संताजीसारखा असामान्य सेनापती आपल्या 20-25 हजार फौजेनिशी मोगलांना मिळाला असता तर दक्षिणेतील मोघल मराठा युद्धातील लष्करी संतुलनच बिघडले असते व त्याची वाईट फळे स्वराज्याला नक्कीच भोगावी लागली असती.